Welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचा सरश सरश स्वागत आहे मित्रमंडळी. कशात माहीत ना, मजेत राहायला पाहिजे. तर सुप्रभात मित्रमंडळी. आणि सकाळी सकाळी आलो आहे गावी. आज अचानक प्लॅन झाला भयानक. तर आज सुट्टी होती मंगळवार, दत्त जयंती बोलतो, गांधी जयंतीची. तर बोललो जाऊया एक दिवस सुट्टी घेऊन, एक दिवस मस्तपैकी राहून येऊ. तर सकाळी चालू आहे, आता आलो आहे वैभववाडीमध्ये, मामाच्या गावी आलो आहे. तर आल्या आल्या आजी पण खुश झाली, कारण काय कोणाला सांगितलं नव्हतं येतोय म्हणून. मम्मी पण कालच आली इकडे, मम्मीला रात्री बोललो होतो म्हणून मम्मी पण इकडे काल आली. तर भरपूर मस्त वाटलं, भरपूर चांगला प्रवास झाला. कोकण कन्याला अजूनसुद्धा माणसांची बेफाम गर्दी आहे. बेफाम म्हणजे बेफाम, भरपूर गाडी भरलेली. ठाण्यावरून आजूमामा बरोबर होता, त्यामुळे ठाण्यावरून त्याने रिटर्न मारला, त्यामुळे 2 सीट भेटले आम्हाला मस्तपैकी विंडो. आणि मस्तपैकी आलो. आणि नंतरला मग भरपूर गर्दी झाली, बेफाम गर्दी होती. एवढी गर्दी होती ना, गणपतीच्या सीझनच्या जशी गर्दी असते तशी गर्दी होती. कारण काय आता म्हाळं वगैरे लोकांची तिथं वगैरे बाकी आहेत, त्यामुळे अजून लोकं येत आहेत गावी. तर आता आलो मस्तपैकी, ब्रश वगैरे केला. आता बघूया भाकरी काय केला नाही तर ती खाऊया. आजी तिकडे ही करते, कपडे धुते, तोपर्यंत आपण भाकरी वगैरे मस्त खाऊन घेऊ. आणि बाहेरचा परिसर बघा मस्तपैकी हिरवागार झाला आहे. गावात आल्यानंतर एक वेगळा सुख असता मित्रांनो. दाखवतो पाठीमागचं. गेल्या टायमिंगला आपण काकडी वगैरे बघून गेलो होतो, पण काय धरलं नाही. आता बघूया धरलं आहे काय, त्यानंतर भाकरी खाऊया. आल्या आल्या ना जरा फिरलं की जरा बरं वाटतं गावात. तर दाखवतो, हा माझ्या मामाचा घर. तर जाऊया. बघा पाठचा परिसर सगळा इकडं रान जंगल झाला आहे. जंगलच म्हणेन मी तर, कारण का आता या बेनतील थोड्या दिवसानंतरला. इकडं बघा या बलाट आहे, या बलाट आहे, जेणेकरून हे बलटाची ना जे चिवा असतात आपण ते मे महिन्याला मांडव घालतो बाहेर. इकडं पाटला जरा, ही पाटलाची पडवी आहे. या सगळं पावसान सगळं ह्या झाला आहे. आता या चांगला आम्ही व्यवस्थित असता. गेल्या ह्या वर्षी केलेलं नाही, गेल्या वर्षी केलेलं. तिकडे ही नाणी आहे इथं, ही बघा इथं नाणी आहे. आजी तिकडे कपडे धुते. आणि ह्या आपला आडा आहे छोटासा, दोडक्याचा येल आणि तोशा विसाचा येल आहे. तर आता बघूया, तोसा तर काही अजून दिसला नाही आहे, पण एक दोडका दिसला आहे. होय, ह्या बघा जुनावलेला आहे. पण आता माझ्या मते आता या पुढल्या वर्षी बियाकच होत. हे पूर्ण जुनावलेलं, जुनावलेलं कसं समजता, ह्या बघा असा पिवळा झाला आहे इथं, हे जुनावलेला. आणि ह्या बघा कोवळा आहे इथं, ह्या कोवळा आहे इकडं. इकडं अडचण आहे, फिरूक पण भीती वाटत आहे. ह्या इकडं जुना झाला आहे. तोसा काही दिसत नाही की मम्मी काढून झाली. एक तरी नवा करू ठेवला असास मागा. तो माकडाने सगळी खाल्लं नाही, कायच नाही. हे दोडकी ठेवलास ती पण जुनावली. हे
खाऊन झाली, आता दिवस किती झालं? भेंड आता कालच काढ.
आणि इकडं आहेत भेंड, ही बघा भेंडी, ही चांगली कोळी आहेत भेंडी बघा. एक टायमाची भाजी वय पासा आहे ती काय.
जाताना घेऊन जा.
हां, नेऊ गावी जाताना मुंबई. इकडं आहेत भेंडे, भेंड्याचा फुल बघा कसा असता, जास्वंदाच्या फुलासारखा आहे बघा, मस्तच. आणि इकडं आहे चवळी आहे, इकडं आहे अळू, हा बघा गावठी अळू आहे आपला. जाऊया पुढल्या दारात आता, माशीन करीन आली ती दाखवते मावरा घेऊन.
आवाज खंय आला.
बरी आहेस? कधी एवढीशी भारी घेऊन कधी खय जातस काय? वर्षभराची नाकडं आणतेस की?
वर्षाची आता वरीस कोण जाते मागं.
हं?
अरे वासर म्हशी आहे त्याच्या, एकदम दूध घालून आला हे आता हे लगा किती
बोंबील बोंबील कोणाच येतं?
ही आमची मावरे करीन आहे. काय आणलं इथं? काय काय आणलं इथं? आणलं बोंबीला आणलं फक्त, बाकी काय नाही.
दोडी आहे, शंका आहे.
दोडी आहोत.
शेंगटा दाखव, शेंगटा दाखव, शेंगटा दाखव.
शंका देऊ तुला
लाव सरळ का पण दे को कागद बिगद नकडा.
देतो
आणि वाईट पैसा कधी द्यायचं बुधवारी?
बारीक आहे, चांगलं आहेत ना.
येताना मी बुधवारी बाजारात नाही येत.
येताना येशे ना थांब.
माझं पहिल्यान 100 रुपये आहेत ना.
कधीच ना मी तवा दिला आप्पाच्या परसोबत हे पुढ्यात.
हां 100 झालं ना.
नाही नाही अजिबात नाही, तवा दिलं सगळं. उगाच तर काहीतरी माझ्या डोक्याकडे ताप देऊ नको.
वाघळा नाही, वाघळा नाही.
विश्वास नाही नाही रे अजून.
सगळं थंयच दिलंय, 200 रुपये थंय दिलंय आणि 100 रुपयाची ही घेतली बघ.
ह्या काय वाघळात ना, हे तर शेंगटा,
अरे शंका आहे.
शंका बाबा काय लय महाग.
मी 100 राहून दे म्हणतेस ना तू.
नाही नाही होय दिलंय तर बघ, होय घेतला तिघींनी.
शेंगटा बोलली आहेत की मम्मी, चांगली सुकी नाही म्हणजे अशी पाणी सुटलं त्यांका.
आता लगेच आता या मिळताय सुकी
अरे ते किती रुपयाची ती आधी डील कर काय ती?
100 रुपयाचं म्हणता इथं.
ते दे तिला दे बी दे, हे 50 हे 50.
खत 100 रुपयाची,
बघ आता बघ रे बिल कसला आहे तर
20 रुपये देतोय मी.
आज महावरा येईल तेव्हा मग देईन त्यासनी, त्यासनी ठावा आहे देईन का नाही
बघ, बिल कसला केला आहे बघ. आता दोन या का सुका तरी टाक भाजून खातोय, दोडी टाक नवा तरी.
जा जा जा
माका इथेपेक्षा जास्त डबल हवं तर मी किती देणार 100 रुपये.
तू देऊच नकोस.
याचा ना हाक मारा कल किवळीसाठी त्या बापी 1500 रुपये
कोंबडी किती झाली ती बघा. आहे आहे कोंबडा कापू ना गे.
हा का
काय
कोंबडा आहे बघ, किती कोंबडी झाली आमच्याकडे. ये कोंबडा कापूया रात्री.
असं नाही असं नाही असं नाही.
रात्री. आणि एक काय डुब्या खाया
आता गेला मुंबईत.
आता मुंबई काय
तुला काय दे
काय घे दोडी घेणार खाणारच रे.
हे मुंबई
धोडिया, धोडिया घे,
नेत असं तर घेतय.
ते खाती पोरा.
दोडी आणि सांगता देव
धोडिया नको, ही घे, बोंबीलच घे थोडे मम्मी.
नेणार होत ना बोंबील मुंबई.
नाही संपलं ते.
मुंबईची येते हो.
चांगलं तरी होत.
चांगलं असलं तर दे, नाही तर त्या चोथा नंतर त्या चोथा होता घे केल्यानंतर आणल्यावर,
चांगला असेल तर कार वाट लागत नाही. आणि मला मग माझं ठेवून जा.
तर आणल्यावर नंतर त्यांना निसर्गाची हीच दिसते, काटत राहतात.
माझं मला पैसे 100 रुपये देतच नाही तुम्ही 100 रुपये
हा चव लागत नाही बंगला.
हा तुझ्याकडे देतोय मी.
वा भाकरी खाऊ सकाळीशी सकाळी. बाजूक बाजूक मस्तपैकी परिसर आहे बघा, शांतता. आणि भाकरी आहे इकडे आहे भेंड्याची, गावठी भेंडा नॅचरल, नाचण्याची भाकर आणि पिठला. ओ आजोबानो, ओ बाबानो, बरं आज
तुम्ही बरं वाच ना,
आम्ही तुमच्या आशीर्वादानं बरं आहो.
आम्ही तुम्ही बरं असल्यास तर आम्ही बरं आहेत.
यावा भाकरी खाऊ घेवा.
खावा खावा, अजून माझी आंघोळ करूची आहे, आज पालकाकडे आहे.
आज पालकाराकडे म्हाळा आहे, म्हाळा जाऊ येऊ काय जेव.
बाय. येऊ येऊ जायला त्या उपास पण मिळताय तर येईलच तर बरा झाला.
तर या मित्रांनो भाकरी खाऊ, भेंड्याची भाजी, पिठला आणि झुणका भाकर. यावा ताव मारूया सकाळी सकाळी.
आई भेटणार
झुणका भाकर खाऊची मजाच वेगळी आहे बाबा, काय पण म्हणा. आणि प्लस नाचण्याची भाकर.
सकाळी काढले ताई ती बॅटरी तीनसांनी लावलेली रात्री, ऐकता गेले लावलंय त्या चार्जरवर लावलंय.
लावून ठेवलं होतं. कधी? कशा त्या चार्जिंग लावलं होतं.
मग आज दुपारची सोय झाली तर म्हाळाक जेव.
तर ते आमका नको रे वासरा
कंटाळलास तुम्ही जेवण जेवण?
सर्दी होता आणि ह्या होता बरोबर बरोबर धोक होता बरोबर एक तरी साधन झाली मग.
तोसा खाऊन की हां
हा
काकडी खाऊन की
काकडी नाही काय ते वांग्या फांग्या असतात ना.
हां हां मस्तपैकी. आणि खरंच सुख आहे मित्रांनो गावी आल्यानंतरला. आणि मस्त वाटलं मला उतरल्या उतरल्या ट्रेनमधून. इकडं पाठीमागं केळीची झाडं किती आहेत ती बघा. तर जाऊया जर आजूमामाच्या तिथं, तर बसूया. असं निवांत मध्येच येऊन ना शांततापणे 2 दिवस राहिले ना सुखाचे, मस्त वाटतं. आणि नंतर मुंबईला गेल्यानंतरला पण ना एक वेगळीच एनर्जी येते अंगात. भाता पण आता थोडी थोडी झालीत पिवळी. तर बघूया आमचा भात किती झाला आहे, आता दाखवते तुमका, थांबा. तर ही बघा, हे आमचा भात आहे. कशी आले ती बघा केसरा मस्तपैकी चांगलाच झाला या वर्षी भात. कमीत कमी अजून 4-5 दिवसानंतर म्हणजे दसऱ्यापर्यंत एक हप्ता लागेल, तेव्हापर्यंत चांगला होला. इथं मध्ये मध्ये थोडा हिरवा आहे बघा, तर दसऱ्यापर्यंत चांगला होईल या भात, मस्तच झाला आहे भात. आणि इकडं पण बघा यावर्षी केसरा चांगलेली आली आहेत, फक्त हुंदरान वाट लावली नाही पाहिजे भाताची. भात एक नंबर आलेला आहे. वातावरण बघा पूर्ण तापताय मस्तपैकी, अजिबात पाऊस नाही. 2-4 दिवस इतका पाऊस होता मधी, मुंबईला पण लागला होता भरपूर. मस्त रोड बघा किती शांत वाटतंय ते. आणि इकडे शेरूक चावल लागलेली आहे मी आलेला, ता बघा ते दरवाजावर बसलाय, मोमटू सुरुवात केला, पोळी काढताय. तर जाऊया मामाकडे जरा बसूया, नंतर म्हाळाक जाऊ जायची एक खाली. शेरो काय तो झाड चावला
कोवळा भात.
एवढा मोठा ऊन सुद्धा त्यात एक बी नाही आहे, म्हणजे किती गोळायचा बघा. हां, लहान असताना काढायचा अजून चांगला लागला असता. तापताय बघा काय बाहेर आहे हा. हा बघा किटा उडाली नसती. मग नदीवर आंघोळ करून जाऊया काय रे? हा तर चल जाऊया मग. तापताय बघ, ह्या तापताय, ह्या उन्हात मस्त मजा येते आंघोळ करू. भाताचा केसरा कशी चमकते ती बघा, भाताची केसरा इतका तापताय. मामाच्या इथं आहे आणि आताच आजीन काकडी वगैरे दिला. घाम बघा किती आला, जरा बसलो होतो आतमध्ये ते आणि भरपूर तापताय. काकडी वगैरे आता इथं खाल्ला वा आणि आता जाता वा आंघोळ करू नदीत. त्याच्यानंतरला म्हाळाचा जोग जाणार. आणि म्हाळाचे दिवस चालू झाले तर कदाचित 8 दिवस तरी हे गावची माणसं चूल पेटवत नाही, म्हणजे सगळीच झाडून जाणार जोक म्हाळाचा. तर जाऊया आंघोळ करूया मस्तपैकी, एक डुबकी मारूया, त्यानंतरला जाऊया म्हाळाचा जोक. वाजलेले 12:30, अर्धा तास मस्तपैकी आंघोळ करू आणि टायमिंगला जेवायला जाऊ मस्तपैकी. गावात असलं ना की अशी काकडी तोसा भेटत असतात आणि चिबूड. तोसा म्हणजेच काकडी आणि काकडी म्हणजेच तोसा. तर आता चिबूड पण झालेला आहे, आजी बोलली नंतरला हे देते म्हणून, तर बघूया नंतर चिबूड पण भेटत खाव. गावात असं की अशीच मजा असता. कोण नाही गावात काय, आमच्या ह्या वाडीत तर कोण आलेलं नाही आहे, आम्ही दोघंच आहो. मस्तपैकी 2 दिवस मजा करणार आणि उद्या मुंबई.
बँकेत कामात आहे ना,
मामा काय बँकेत कामा काय, पैशाचा काय खण आहे आमच्याकडे,
सपत नाही.
<laughs> सपत नाही तेवढा पैसा आहे. चल काकडी पद्धतशीर भेटलेला आहे.
पुष्कर निघालाय.
होय, आल्यावर जरा गारगार वाटलं रे मामा. हां हा की नाही? तर आम्ही या छोट्याशाच पाण्यात आंघोळ करणार आहोत भाई, कारण थंय मोठा पाण्यात एवढं जाणार नाही हो. कारण काय आमका जोक पण जाऊचा, तिकडे लोक येते जोक जोक नाही भेटूचा. मग घरात जेवण बनवलेलं नाही. वा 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 वा, मासं बघ किती तिकडे जाऊया, चल ना जरा मजा येत तिकडं.
मी म्हणजे तिथंच जाऊया.
हे राहून दे कपडं, चाल चप्पल ठेवते मी. एवढा मोठा हौर गेलाय की ही मोरी होती पूर्ण मोरी धुपून गेली. म्हणजे विचार केला केवढा पाणी येत या नदी. ही दिसताना छोटी दिसताय, तर ह्या झाड दिसता इकडं, इथून भरून जाता नदी, फुटून नद एवढी मोठी आहे ती बघा. हौर आला तर मावा मासा तेवढं भेटती वडाका लावून. वडाका म्हणजे आका, आपण जे बोलतो ना आका, काय काय जण आका बोलतात.
हा हा वा, काय भारी वाटलं रे.
हां
भारीच वाटता, मजा आया.
मजा आ गया, मजा आ गया भाई. हय ती पहिली लय फूग होती रे मामा. बाबू नेवा क्यू बांधायचं तेव्हा. हू हू.
वाव.
वा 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 वा, एक नंबर भाई. फोन गेला आता खाली आता.
तेवढाच आहे.
मी काय करत होते माहिती, असा हात मारत होते आणि त्याच्यावर मजा आली, खरंच मजा येते. असं बघा किती आहेत ते मळी मासे लय आहेत, भरपूर आहेत मासे. ताटलीन मामा मासे आता भेटतील रे,
काय माहिती, जाऊन बघू.
आताच भेटतात ते.
एवढा पाणी आहे.
अरे ते मोठं पाणी असत रे ते,
एवढा पाणी आहे.
हे तेवढं पाणी आहे.
मग
<laughs> मस्त आहे वाटतं ना जरा.
भारी वाटत.
ना तेव्हा भात जोडला की हय डुबगायचा, मुद्दाम भात जोडूक जायचा मामा पहिला, की पिऊक भेटायचा म्हणून आंघोळ करूक, आंघोळ करूक भेटायचं म्हणून भात जोडायला जायचं तेव्हा. कानात गेला रे माझ्या.
काढू का तुझा? Pritesh Pasteने उडी मारलेली आहे आणि तो पाण्यात पेवत आहे. <laughs> कसं वाटतंय?
गार गार वाटतंय.
चल. अरे तू काय मागा व्हिडिओ करतो की
बॉडी कार्ड लय भारी वाटतं रे भाई, किती शांत वाटतंय ना भाई, मस्त फुल मजा
बायको काय म्हणत माहिती आहे माका? एकटाच फिरतो.
टाकून जात. फायनली मस्त बी आंघोळ करून झाला वा, अर्धा तास चांगल्यापैकी बुचकाळून आता जाता जेवक ना रे बाबा. मजा आली नाही जरा, लय गार गार वाटलं.
आणि हा आमचा या भात.
आणि ह्या आमचा भात बघा, इष्टक इष्टक कोकणी माणसाची इष्टक इष्टकच म्हणेन मी तर, कारण का त्याच्यावर सगळं जीवन आहे कोकणी माणसांचं. काय तापतं रे बाबा या, आंघोळ केला म्हणून जरा जीवाक शांतता भेटली. चल ये मामा पटकन. ये मामाचा ना.
दोघो दोघो.
ए हा इकडे.
पहिला घर टाकून पुढं कसं जाणार?
इकडे कितीत गेला पप्पा?
अंगणवाडी कामाला.
काय हां, कामात गेला पप्पा.
ए मग थोडं घाल नको.
हे तू दप्तर आणलं बाबा?
आता घरात चल, बस झाला.
हे दप्तर, दप्तर शाळेचंच हा.
ना बोला ना घरा. दप्तर घेऊन या, जाऊया घरात. आई बोलवा तुले.
मित्रांनो, सकाळपासून लय दमले होते, इकडं तिकडं नाचून उन्हात ना. आंघोळ करून आल्यानंतरला गेलो म्हाळाचं जेवायला. जेवून आलो नंतरला मस्तपैकी झोपलो. आता वाजले 6 आणि उठलो, जरा फ्रेश झालो आहे. जातो आता चाय वगैरे बनवते आई, चाय वगैरे पिन. त्यानंतरला जायचं आहे चक्कीवर. मम्मी गेले चक्कीला दळण टाकायला, त्यानंतरला ते दळण घेऊन यायचं आहे, तर जाऊन येईन. तर मित्रांनो, सकाळपासून आल्यापासून भरपूर मजा केली, काकडी खाल्ली, भरपूर धमाल केली आणि आंघोळसुद्धा केली नदीवर जाऊन. तर छोटासा ब्लॉग होता, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. ब्लॉग कसा आवडला नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगला. तर बाय बाय. उद्याचा दिवस आहे, बघूया कुठला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. तोपर्यंत बाय बाय.